अध्यक्ष सामने खड़ा हो.
तेरा फोटो आना चाहिए.
त्या चंदाताईला काम नाही, ती 9ला बोलवली की ती 11ली.
सर, आज आईचं काम होतं म्हणून लेट झालं बरं का मला, नाही तर कधीच लेट होत नाही.
मी म्हणलं अर्धा तास.
बोलो महाराणा प्रताप की जय, शूरवीर महाराणा प्रताप की जय.
आज क्रांतिसूर्य महाराणा प्रताप यांची 485 जयंती हे तिथीनुसार संपूर्ण भारतभर आपण साजरी करत आहेत. तसं 9 मे ही त्यांची पुण्यतिथी जयंती आपण संपूर्ण भारतभर साजरी केलेलीच आहेत. परंतु ह्या ज्या दोन दोन जयंत्या आहेत, तिथीनुसार आणि आपण इंग्रजी महिन्यानुसार म्हणतो, ह्या जयंत्या साजऱ्या होत आहेत. तर जे काही हिंदू समाज आहेत, या समाजाला एकच जयंती साजरी करावी असे खूप दिवसापासून आम्ही शासन दरबारी मागणी केलेली आहे की 9 मे ही जयंती ची तारीख डिक्लेअर करून ह्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी अशी आमची मागणी होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो समाज आहे की क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांचा स्वाभिमान असेल, देशभक्ती असेल, देशप्रेम असेल, तर ते जर नसते तर आज हिंदू समाज हा फार कमी प्रमाणात दिसला असता किंवा कदाचित दिसलाही नसता. तर छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा महात्मा फुले असतील, हे जे महान विभूती आहे यांच्या प्रेरणेने, यांच्या कार्यामुळे आज हा जो सनातन धर्म आहे तो जिवंत आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि या जयंतीनिमित्त आम्ही गेल्या 9 मेला लहान मुलांसाठी म्हणजे 5 वर्षापासून तर 14 वर्षापर्यंत, 15 वर्षापर्यंत वक्तृत्व स्पर्धा ठेवली होती. त्यामध्ये विषय होता की महाराणा प्रतापांचा स्वाभिमान, देशभक्ती, देशप्रेम यांच्याबद्दल कमी वेळेमध्ये 34 मुलांनी जवळजवळ भाग घेतलेला होता आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि चांगला सखोल अभ्यास त्यांनी केलेला होता. आणि त्याचप्रमाणे मी पर्यावरणाबद्दल देखील आता विचार करणार आहेत, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही हाती घेणार आहेत. आणि जे गुणवंत विद्यार्थी आहेत, 10वी 12वीमध्ये चांगल्या मार्काने पास झालेले आहेत, त्यांना एक प्रेरणा मिळावीत या समाजा माध्यमातून, त्यांना ते मोटिवेशनल असं काहीतरी स्पीच मिळावं, वेगवेगळ्या जे <clears throat> guides आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांना अशी प्रेरणा मिळावी किंवा त्यांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी मार्गदर्शन ठरावं, असं आम्ही थोड्याच दिवसामध्ये कार्यक्रम घेणार आहेत. अशा पद्धतीने आमचा हा जयंतीनिमित्तचा हा कार्यक्रम आम्ही घेणार आहे.
तुम्ही एकच जयंती साजरी व्हावी, एकच म्हणजे इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे वेगळी साजरी होते आणि तिथीनुसार तर एकच जयंती साजरी व्हावी, त्यासाठी शासन स्तरावर तुम्ही काय पाठपुरावा केला?
धन्यवाद. 2022मध्ये जेव्हा आम्ही राजपूत परदेशी समाजाचा महामेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये आमच्या 14 प्रमुख मागण्या होत्या. त्यामध्ये त्या 14पैकी एक मागणी अशी होती की नवमी ही सार्वजनिक सुट्टी आणि हा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करावा आणि सर्व जे गव्हर्मेंट कार्यालय, शासकीय कार्यालय आहेत, सहकारी कार्यालय, निमसहकारी कार्यालय, प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे जे काही मोठे मोठे ऑफिस आहेत त्यांच्यामध्ये महाराणा प्रताप यांची प्रतिमा असावी, फोटो असावा, अशी आमची मागणी आहेत आणि ती खूप वर्षापासून आम्ही धरून ठेवलेली आहेत. परंतु माननीय मुख्यमंत्री साहेब आणि जे देशाचे केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग साहेब, रक्षामंत्री, ते आलेले होते, त्यांच्यासमोर आमची ही मागणी ठेवलेली होती आणि खूप लवकरच ती मागणी आमची पूर्ण करेल, शासन दरबारी पूर्ण होईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्यासाठी आमचं शिष्टमंडळ जे आहे ते शिष्टमंडळ जाणार आहेत मुंबईला.
चालेल. आपलं नाव सर?
प्राध्यापक भीमसिंग कहाटे, छत्रपती संभाजीनगरमध्ये मी राहतो. Thank you sir. Jai Rana.
Veer Shiromani Maharana Pratap की
Shiromani Maharana Pratap की जय.
द्या घोषणा द्या ना अजून.
क्रांतीसूर्य महाराणा प्रताप की छत्रपती शिवाजी महाराज की वंदे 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 भारत माता की
जय. जय. मातरम. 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 जय.